श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळींनो, काय पैशांची तंगी आहे? पैसा पुरत नाही? हो हो, आज आपण याच गोष्टीबद्दल बोलणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार खिशात या आपण जर वस्तू ठेवल्या तर तुमच्याकडे पैशांचा पाऊस पडेल. हो हो, नक्कीच पैशांचा पाऊस पडणार आहे. चला तर मग, पण त्याआधी माझ्या Geeta's विश्व या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या वास्तुशास्त्रात प्रत्येक प्रकारच्या समस्येवर उपाय दिलेले आहेत. असे म्हटले जाते की वास्तुशास्त्रानुसार गोष्टी केल्या गेल्यास त्याचे परिणाम शुभ ठरतात आणि सकारात्मक असतात. तर जेव्हा गोष्टी त्याच्या विरुद्ध केल्या जातात तेव्हा त्याचे परिणाम देखील खूप नकारात्मक असतात. आजची माहिती अशा लोकांसाठी उपयुक्त ठरणार आहे जे सध्या आर्थिक संकटातून जात आहेत, ज्यांना पैशांची चणचण सतत भासत असते. आज आम्ही तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार अशाच काही गोष्टीबद्दल सांगणार आहोत, ज्या जर तुम्ही तुमच्या खिशात ठेवल्या तर तुमच्या आयुष्यातील आर्थिक तंगी नक्कीच दूर होऊ शकते. चला तर मग, कोणत्या आहेत त्या गोष्टी? 1. खिशात ठेवा पिंपळाचे पान. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर खिशात पिंपळाचे पान ठेवावे असे वास्तुशास्त्रात म्हटले आहे. पिंपळाचे पान शुभ मानले जाते आणि ते खिशात ठेवल्यास अनेक फायदे होतात. इतकेच नाही तर कमी वेळात तुमची यशस्वी आणि श्रीमंत होण्याची शक्यता वाढते. हो हो, त्यामुळे तुम्ही पिंपळाचे पान नक्कीच ठेवून बघा. दुसरं आहे कमळाच्या फुलाचे मूळ. वास्तुशास्त्रानुसार कमळाच्या फुलाचे मूळ खिशात ठेवणे अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. जर तुम्ही ते तुमच्या खिशात ठेवले तर तुमच्या आयुष्यात खूप सकारात्मक ऊर्जा वाहते. एवढेच नाही तर ते पैसे तुमच्याकडे आकर्षित करतात. तुम्ही शुक्रवारी ते तुमच्या खिशात ठेवू शकता. या दिवशी हे कमळाच्या फुलाचे मूळ खिशात ठेवणे शुभ मानले जाते आणि त्याचे परिणाम देखील सकारात्मक होतात. पुढचं आहे पिवळ्या तांदळाची पुडी. वास्तुशास्त्रात खिशात पिवळ्या तांदळांची पुडी ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हे खिशात ठेवल्यास खिसा पैशांनी भरलेला राहतो असे नमूद केले आहे. एवढेच नाही तर अशी तांदळाची पुडी खिशात ठेवल्याने घरात पैसा आणि अन्नाची कमतरता भासणार नाही. पुढचे आहे या गोष्टी खिशात ठेवणे फायदेशीर ठरते. तुम्हाला हवे असल्यास सौभाग्य आणि धनवृद्धीसाठी चांदीचे नाणे किंवा कुबेर यंत्र खिशात ठेवू शकता. त्यामुळे धनवृद्धीसाठी याचा निश्चितच फायदा होणार आहे. एवढेच नाही तर खिशात लक्ष्मीदेवीचे चित्र ठेवणे देखील खूप फायदेशीर म्हटले जाते.
छोटेसे लक्ष्मीचा फोटो आपण खिशामध्ये ठेवू शकता, त्यामुळे संपत्ती येण्यासाठी त्याचा खूपच फायदा होईल. आज आपण खिशात कोणत्या गोष्टी ठेवल्यास पैशांची भरभराट होणार आहे हे आज आपण इथे पाहिले. तुम्हाला ही जर माहिती चांगली वाटल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.